अवचार यांचे तोरणा महिला अर्बनच्या वतीने खूप खूप अभिनंदन करते. हा जो पहिला प्रयोग या उदयनगरमध्ये आपण सर्व माता भगिनींनी यशस्वी केला आणि आपल्या सर्वांच्या वतीने त्यांचा पहिला क्रमांक आलेला आहे. अवचार त्यांना मी या ठिकाणी विनंती करते की त्यांनी आपलं मनोगत जे आहे ते या ठिकाणी व्यक्त करावं.
आज ताई साहेब, उदयनगर सारख्या गावामध्ये तुम्ही प्रथमच एवढा सुंदर कार्यक्रमाचं आयोजन केलं आणि आतापर्यंत तरी असा कार्यक्रम झालेला नाही. सर्वच म्हणजे खेड्यापाड्याच्या महिलांना सुद्धा या कार्यक्रमामध्ये सहभागी होता आलं आणि या हळदी कुंकवाच्या निमित्ताने सर्व महिलांना म- सर्व काही म्हणजे आपल्याला जो सुप्त गुण आहे त्या गुणाला बाहेर काढता आलं आणि अतिशय आनंदाने महिलांनी या खेळाचा आनंद लुटलाय. ताई, मी तुम्हाला विनंती करते की समोरही तुम्ही अशाच कार्यक्रमाचे आयोजन करावे आणि आम्हा सर्व महिलांना त्यामध्ये सहभागी होता यावे.
मला एवढा आनंद झालाय की ती साडी म्हणते की इथंच मला नेस तू.